उत्तर प्रदेश येथील हाथरस भागात शाळेच्या भरभराटीसाठी एका दुसरी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा नरबळी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी शाळेच्या संस्थाचालकासह 5 जणांना अटक केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जितकं शेअर करता येईल तितकं शेअर करा. तसेच कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. चला तर पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. मृत विद्यार्थीचं नाव कृतार्थ आहे. इयत्ता दुसरीमध्ये तो शिकत होता. त्याच्या शाळेचं नाव होतं DL public school. Kritarth हा या शाळेच्या वसतिगृहामध्ये राहत होता. कृतार्थचा मृतदेह 23 सप्टेंबर रोजी शाळेच्या व्यवस्थापक दिनेश बघेलच्या गाडीमध्ये सापडला होता. त्यावेळी दिनेश बघेलने पोलिसांना सांगितले होते की कृतार्थची तब्येत बिघडली होती आणि तो त्याला रुग्णालयात घेऊन चालला होता. सुरुवातीला त्याला सादाबाद येथील एका रुग्णालयात दाखवण्यात आले. नंतर त्याला आग्रा येथे नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांनाही दिनेशची कहाणी खरी वाटली होती, परंतु कुटुंबियांना संशय निर्माण झाला होता. त्यामुळे कुटुंबियांना समाधान वाटावे म्हणून पोलिसांनी मृतदेहाचे शवविच्छेदन केले. मात्र शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर एक धक्कादायक प्रकार समोर आला, ज्यामुळे संपूर्ण कहाणी बदलून गेली. या अहवालानुसार कृतार्थाची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी त्याच दिवशी व्यवस्थापकाला ताब्यात घेतले. मात्र खून का आणि कोणी केला याबाबत अजूनही स्पष्टीकरण झाले नव्हते. शाळेतील विद्यार्थ्यांचे जबाब नोंदवण्यात आले, परंतु ठोस माहिती मिळत नव्हती. नंतर असे आढळले की दिनेश बघेलचा वडील जसोधन सिंग यांना तंत्रमंत्रविद्येविषयी अत्यंत विश्वास झाला होता. यानंतर दिनेशचे वडील जसोधन याला पोलिसांनी ताब्यात घेतले. जेव्हा त्याची कडक चौकशी केली त्यानंतर एक एक तपशील उलगडत गेले. ASP Ashok Kumar यांच्या मते चौकशीत आरोपींनी सांगितले की वसतिगृहातील सर्व मुले झोपल्यानंतर रात्री 12 वाजता शिक्षक राम सोलंकी कृतार्थकडे गेला आणि झोपलेले असताना त्याला उचलून बाहेर आणले. त्याचवेळी कृतार्थला जाग आली, तो रडू लागला. त्यानंतर शिक्षक राम प्रकाशने त्याचा तोंड दाबून त्याला खाली आणले. त्याचवेळी मुख्याध्यापक कक्षाबाहेर ठेवलेल्या तख्तावर त्याला झोपविण्यात आले आणि त्यानंतर त्याचा गळा दाबून हत्या करण्यात आली. ज्यावेळी कृतार्थचा मृत्यू झाला त्यावेळी संगणक शिक्षक वीरपाल उर्फ वीरू आणि मुख्याध्यापक लक्ष्मण सिंग हे उभे राहून निगराणी करत होते. जसोधनने आपल्या व्यवस्थापक मुलाला या कृत्याबद्दल माहिती दिली होती, जो कृतार्थचा बळी दिल्यानंतर त्याला गायब करण्यासाठी, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी तयारीत होता.
हे सर्वजण मृतदेहासह शाळेतून बाहेर आले, परंतु त्यांना मृतदेहासकट पकडले गेले होते. जशोधनशी आणखी सखोल चौकशी केली असता शाळेची भरभराट व्हावी यासाठी त्याने नरबळी दिल्याचे समोर आले. विशेष म्हणजे 6 सप्टेंबरला देखील त्यांनी हा प्रयत्न एक पहिलीच्या विद्यार्थ्यासोबत केला होता. या शाळेत शिकणाऱ्या पहिलीच्या वर्गातील विद्यार्थी राजची देखील 6 सप्टेंबर रोजी बळी देण्याची योजना आखण्यात आली होती. त्यानुसार इंग्रजीचा शिक्षक रामप्रकाश सोलंकीने वसतिगृहाच्या हॉलमध्ये झोपलेल्या राजला उचलले, पण त्याला जाग आली आणि त्याने आरडाओरड केला. आरडाओरड केल्यानंतर त्याचा गळा आवळण्याचा प्रयत्न झाला, परंतु आवाज ऐकून इतर झोपलेले विद्यार्थी देखील उठले. त्यामुळे त्याचा बळी देण्याची योजना अयशस्वी ठरली. याचा उल्लेख राजच्या वडिलांनी आणि राजने स्वतः पोलिसांकडे केलेला आहे. शाळेच्या भरभराटीसाठी एक प्रकारे असा नरबळी करून इतरांच्या मुलांची हत्या करणे हे अत्यंत वाईट कृत्य आहे. हे तंत्रमंत्र हे सगळं खोटं असतं, परंतु काही शिकलेले लोक देखील अशा वाईट प्रकारांवर विश्वास ठेवतात, हीच शोकांतिका आहे. असे प्रकार थांबवण्यासाठी सरकारने काहीतरी कठोर पावले उचलायला हवीत, नाहीतर कृतार्थसारखे अनेक बळी देशामध्ये होत असतील. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला आवडली असल्यास क्राईम डायरी 302 चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुमच्या प्रतिक्रियेची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.